जितका वेळ पोहे करण्यात लागतो तितक्याच वेळेत आपण सेट डोसा तयार करणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बटाट्याची भाजी आणि हिरवी चटणीची रेसिपी बघायला भेटेल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सेट डोसा करण्यासाठी सगळ्यात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डोस्याचं पीठ तयार करून घेऊया. इथे मी 1 कप पोहे घेतले आहेत, नेहमीचे वापरण्यातले जाड पोहे घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये 1 कप बारीक रवा, 1 कप दही, 1 कप पाणी आणि चवीनुसार मीठ घालूयात. इथे आपण सप्रमाणात साहित्य घेणार आहोत. जर तुम्ही वाटीने साहित्य घेणार असाल तर त्याच वाटीने सप्रमाणात तुम्हाला सगळं साहित्य घ्यायचं आहे. आपण घेतलेले सगळे साहित्य बारीक करून घेतलेत. एका बाउलमध्ये डोस्याचं सगळं पीठ काढून घेऊयात. इथे डोस्याचं पीठ घट्ट वाटत आहे तर मी इथे थोडंसं पाणी ॲड करून घेत आहे. आपल्याला मी दाखवले त्या पद्धतीने सेट डोस्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, अगदी मीडियम ह्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. डोस्याचं पीठ 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवूयात. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही लगेच डोसा करायला घेऊ शकता. पीठ 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवते तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी आणि हिरवी चटणी तयार करून घेऊयात. बटाट्याची भाजी करण्यासाठी इथे 2 चमचे तेल घातले. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालूया. बटाट्याची भाजी करताना हिरवी मिरची, आल्याची पेस्ट नक्की घालून बघा, भाजीची चव खूपच छान लागते. आता यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालूया. कांदा घातल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि मीठ घालायचं आहे. मीठ इथे आपण आधी घातले कारण मीठ घातल्याने कांदा लवकर सॉफ्ट होतो. कांदा आणि बाकीचे मसाले 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं. इथे मी बटाटे आधीच उकडून घेतले होते आणि बटाट्याची काप करून घेतले. कांदा छान परतून झाला आहे. आपण उकडून घेतलेले बटाटे घालूयात. एखाद मिनिट बटाटे परतून घ्यायचं आहे. बघू शकता बटाट्याची भाजीला पिवळा कलर खूप छान आला आहे. आपण तेलामध्ये हळद घातल्याने बटाट्याच्या भाजीला पिवळा कलर खूप छान येतो. यामध्ये आपण शेवटी कोथिंबीर घालूया. आता बटाट्याची भाजी तयार झाली आहे. एका बाउलमध्ये भाजी काढून घेत आहे. आता डोस्यासोबत खाण्यासाठी हिरवी चटणी करूयात. हिरवी चटणी करण्यासाठी मी इथे खोबरं आणि डाळ 10 मिनिटे भिजवून ठेवले होते. डाळ आणि खोबरं 10 मिनिटं भिजवून ठेवल्याने मिक्सरमधून जेव्हा आपण काढतो तेव्हा त्याची फाईन पेस्ट तयार होते, म्हणून मी इथे 10 मिनिटं भिजवून ठेवले होते. आता एका मिक्सरच्या भांड्यात भिजवलेले डाळ, खोबरं, कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची घालूयात. पुदिना ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही इथं मिरच्याचा वापर करू शकता. आता एकदा मिक्सरमधून हे फिरून घेतलं आहे.
आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्सरमधनं फाईन पेस्ट तयार करून घेऊयात. तुम्हाला जशी चटणी लागते पातळ किंवा घट्ट त्या हिशोबाने पाणी वापरू शकता. चटणीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झाली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. चटणी जर आंबट गोड आवडत असेल तर तुम्हाला इथे थोडीशी साखर आणि लिंबूचा वापर करता येईल. आता चटणीवर फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता घातले. बघू शकता चटणीला मस्त हिरवा कलर आला आहे. आपण भाजी आणि चटणी दोन्ही पण तयार करून घेतलेत. आता डोसा करायला घेऊयात. 15 ते 20 मिनिटं झाली आहेत. सेट डोस्याचं पीठ छान भिजलं आहे. डोस्याचे पीठ चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण पाव चमचा सोडा घालायचा आहे. सोडा नसेल तर तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. सोडा किंवा इनो घातल्याने छान सॉफ्ट आणि जाळीदार डोसा तयार होतो. सोडा घातल्यानंतर अर्धा मिनिट चमच्याने पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट चमच्याने मिक्स करून झाले आहेत. आता आपण सेट डोसा करायला घेऊयात. इथे मी आधीच पॅन गरम करायला ठेवले होते. डोस्याचे पीठ एका पळीच्या सहाय्याने आपल्याला पॅनवरती घालायचं आहे. डोस्याचं पीठ घालत असताना गॅसचा फ्लेम लो ठेवायचं. डोसा आपल्याला जास्त स्प्रेड करायचा नाही, अगदी छोट्या साईजमध्ये हे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण हाय फ्लेमवरती हे डोसे तयार करून घेणार आहोत. बघू शकतात मस्त असे जाळीदार डोसे तयार झाले आहेत. डोस्याची दुसरी बाजू एखाद मिनिटं शेकून घेऊयात. याच पद्धतीने आपल्याला सगळे सेट डोसे तयार करून घ्यायचे आहेत. आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघू शकतात मस्त असे सॉफ्ट आणि जाळीदार डोसे तयार झाले आहेत. खूप कमी वेळेत हे डोसे बनवून तयार होतात. तुम्ही कधीही जेव्हा इच्छा असेल तेव्हा हा डोसा लगेच झटपट बनवून तयार करू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये हे डोसे तयार करून देऊ शकतात. खूप कमी वेळेत आणि झटपट तयार होतात हे डोसे आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आता आपण इथे तयार करून घेतलेली भाजी आणि चटणी सर्व करून घेऊयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या पद्धतीने भाजी, चटणी आणि सेट डोसा तयार करून बघा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.